मोठ्या प्रमाणात एकदम अंडर कव्हरेज दाखवत आहे तुम्हाला मी. तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे तयारी चालू आहे सर्वांची. आणि हे मैदान बघू शकता, जोंधळे कॉलेजचं मैदान आहे, खूप मोठं असं भव्य मैदान आहे. तर मला वाटलं होतं की सर्व तयारी झाली आहे, परंतु मी येथे आलो आणि मला समजलं की तयारी आत्ताच सुरू झाली आहे आणि पाळणेसुद्धा लावायला सुरुवात केली आहे आत्ताच. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे सर्व दुकाने लागली आहेत आणि पाळणे वगैरे आले आहेत. तर चला गाईज, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्व तयारी सुरू आहे. दुकाने आले आहेत. खूप मोठ्या प्रमाणात असा भव्य दिव्य स्टेज असा इथे उभारण्यात येणार आहे. तर तुम्ही बघू शकता खूप मोठ्या प्रमाणात मोठा स्टेज इथे उभारला गेला आहे. तयारी आज चालू झाली आहे आणि जोंधळे कॉलेजच्या बाजूलाच आहे गाईज. अजून तरी काही गर्दी नाही आहे. दुकाने आताच लावायला सुरुवात केली आहे सर्वांनी आणि पाळणेसुद्धा आलेले आहेत. तुम्हाला मी दाखवतो, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि आता ताडपत्र्या टाकत आहे तिथे. खूप मोठं असं मैदान आहे, जोंधळे कॉलेज मैदान. गाईज, मला वाटलं होतं की आज महोत्सव चालू होईल, परंतु अजून तयारी चालू आहे. आणि हे दादा बोलत आहेत की दोन दिवस तरी लागतील, कारण अजून तयारी बाकी आहे खूप. आप कहाँ से हो दादा? दादा आप कहाँ से हो? हाँ, बेलागाव से. तर दादा बेलागाववरून आलेत आणि बघू शकता त्यांनी ताडपत्री टाकायला घेतले. आणि इथे आपला कुणबी महोत्सवचा स्टेज बनत आहे. आता मी तुम्हाला आतमध्ये दुकानं दाखवतो कशा प्रकारे आले आहेत आणि पाळणे दाखवतो कशा प्रकारे आले आहेत ते. तर गाईज, तुम्ही बघू शकता येथे मोठ्या प्रमाणात असं टेंट उभारले आहे येथे आणि येथे रिझर्व सीट आहेत. जे पाहुणे येतील त्यांच्यासाठी येथे रिझर्व सीट ठेवण्यात आलेले आहेत. येथे पाळणे आलेले आहेत आणि येथे दुकानं बघू शकता तुम्ही सुरू होत आहेत आता. हे बघू शकता गंगाराम टॅटू आर्टिस्ट दुकानं लागलेले आहेत. बघू शकता आता काम आताच सुरू आहे सर्वांचं, इलेक्ट्रिकचं काम.
मला वाटतं अजून दोन दिवस तरी लागतील चालू व्हायला, कारण दुकाने अजून लागलेली नाही आहेत. हे बघू शकता कशा प्रकारे, हे काही समजत नाही, हे काय आदिवासी हेअर ऑइल आहे का काय, त्याचं दुकान इथे लागणार आहे. इथे टॅटू आर्टिस्टचं दुकान आहे. तुम्हाला मी आधीच दाखवतो आहे काहीच दोन तीन दिवस आधीच इथे काय परिस्थिती आहे ती दुकानांची. आणि येथे सुद्धा खूप मोठ्या प्रका प्रकारे स्टॉल लागणार आहेत. तर तुम्ही एक दोन दिवसानंतर या, तुम्हाला इथे मोठ्या प्रमाणात अशी जत्रा भरलेली दिसेल. आपला कुणबी महोत्सव दोन हजार सव्वीस भरलेला दिसेल. दादा, आपका कौन सा दुकान है इधर, पता हो ना?
ये भगवान क्या जुल्म है.
Mobile cover.
Mobile cover का? अच्छा, तो स्टार्टिंग प्राइस क्या क्या रहेगा अगर चालू हो गया तो कुणबी महोत्सव?
सौ डेढ़ सौ.
सौ डेढ़ सौ. अच्छा, तो आपको पता है कब चालू होएगा, कितने दिन में चालू होएगा?
कल.
हाँ?
कल.
कल चालू होएगा?
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
दिखा सकते हो क्या कवर? बघू शकता कवर कशा प्रकारे आहेत. आता दाखवू शकत नाही दादा आपण, चला पुढे बघूया. हे तुला माहिती आहे का कधी चालू होणार आहे महोत्सव?
पाच तारखेला.
पाच तारखेला चालू होणार आहे.
हो.
ओके, तू कुठून आलाय?
इथे.
कुठे राहतो?
आदर्शनगर.
आदर्शनगर, आसनगाव.
हो.
ओके, आणि तू कुठून आलाय?
मी पण तिकडून आलोय.
तुझं नाव काय?
असद.
सांग ना पूर्ण नाव.
असद अन्सार अहमद.
अच्छा, ठीक आहे, चालेल.
काका, यांना विचारू नका.
का इकडे रे, तुम्ही कुठून आले सांगा आम्हाला.
आदर्श नगर.
पूर्ण नाव सांग तुझं.
वैभव प्रकाश कांबडी.
तुला माहिती आहे का महोत्सव कधी चालू होणार आहे?
हा, पाच तारीखला.
पाच तारीखला.
हा.
तुझं नाव काय?
आरो.
हा?
आरो.
आडो.
आरो मनोज पाल.
अच्छा, आरो आरो. ओके गाईज, त्याचं नाव आरो आहे. चलो.
तर गाईज, कुणबी महोत्सव दोन हजार सव्वीस हा आपला सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी चालू होणार आहे. एक कमिटी मेंबर दादा भेटले होते, त्यांनी आम्हाला ही माहिती दिली आहे.
ते लोणच्याचं दुकान आता आलेलं आहे, एक आता ओपन होत आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर राजस्थानी पिकल्स, तुम्हाला लोणचं घ्यायचं असेल तर तुम्ही या शॉपला व्हिजिट करू शकता. दादा, आप कहाँ से आए हो?
राजस्थान उदयपुर बापू बाजार. राजस्थान उदयपुर बापू बाजार.
अच्छा, तो आपके पास कौन से कौन से अचार है यहाँ पे?
ये देखिए, अपना बनारसी रेड चिल्ली है, स्वीट मीठा है, स्वीट है, ये ग्रीन है.
ये ग्रीन वाला कौन सा है?
ये चटनी ग्रीन पुदीना चटनी आएगा. ये गार्लिक है, ब्लैक पेपर मसाले में बना हुआ है, काश्मीर रेड चिल्ली पाउडर में बना हुआ है.
अच्छा.
ये बुलेट चिल्ली है, सब गोल्ड लोंचा है.
अच्छा.
हाँ, ये हनी आंवला है.
कौन सा?
हेल्थ की ये वाला.
ये वाला?
जी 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 जी.
अच्छा.
ये गार्लिक है, काश्मीर रेड चिल्ली पाउडर में बनाया गया है.
अच्छा.
जी, ये ड्राई मैंगो है, ये प्लेन चिल्ली है और सारे बहुत सारे वैरायटी अपने पास है, तीस से बत्तीस वैरायटी है।
तो उसका रेट क्या है, मतलब स्टार्टिंग कहाँ से?
सभी का सौ का पाव किलो।
सौ का पाव किलो है क्या?
जी जी।
ओके, तो आप कहाँ से आए हो बोले?
राजस्थान उदयपुर बापू बाजार।
वापस। तो अपना महोत्सव कब से चालू होने वाला है? मतलब अभी तो कुछ तैयारी है नहीं?
सर जी आज से ही है, थोड़ा कार्यक्रम थोड़ा लेट हो गया है, कल पूर, पूरा चालू हो जाएगा.
अच्छा, तो हमको लगा कि आज चालू है इसलिए हम आए हैं.
हाँ हाँ हाँ, ठीक है ठीक है
ठीक है, ओके, धन्यवाद. दादा के शॉप को विजिट करो गाइस.
Okay sir.
तर गाईज, मला मित्रमंडळी भेटले इथे, बघू शकता तुम्ही. हे आसनगावमधली पोरं आहेत आणि ते सुद्धा कुणबी महोत्सव बघायला आलेले आहेत सर्वजण. तर इथे आदिवासी हेअर ऑइलचं दुकान इथे लागणार आहेत आणि इथे आप्पा मसाला यांचे मसाले आहेत. कहाँ से आए हो? कहाँ से आए हो?
डोंबिवली.
ते मंचुरियन मसाल्याचं शॉप बघू शकता. कुणबी महोत्सव चालू झाल्यानंतर तुम्ही येथे येऊ शकता, दादांच्या शॉपला व्हिजिट करा. तर आता तुम्हाला दाखवतो पुढची कोणती दुकानं आले आहेत इथे. तर इथे सध्या दुकानं बंद आहेत, अजून काम चालू आहे त्यांचं, अजून काही ते ओपन केलेलं नाही. आणि काही चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे engineer vlogger Official. तर काही बघू शकता इथे राजस्थानी पिकल्स, येथे सुद्धा लोणच्याचं दुकान, त्याचं काम चालू आहे एवढ्यात. येथे सुद्धा मोमो का अड्डा हे दुकान दादाचं आहे, त्या शॉपला <laughs> तुम्ही व्हिजिट करू शकता. तर आपण आलो आहे दादांच्या शॉपमध्ये, तर आपण दादांना विचारू का दादा कुठून आले आहेत आणि दादांचं कोणतं शॉप आहे. तर शॉपचं नाव बघू शकता, जयपुरी चूर्ण मुखवा असं नाव आहे. अ, आप कहाँ से आए हो?
कल्याण से।
कल्याण से आए हो. तो आपका शॉप का नाम हमने पढ़ लिया अभी, जयपुरी चूर्ण मुखवा. तो आप क्या क्या बेचने वाले हो यहाँ पे? क्या क्या है आपके पास?
सौंफ रहेगा, एक्सपेंसिव में थोड़ा पान मसाला रहेगा, आंवले में अलग अलग वैरायटी मिल जाएगा आपको। वो आम पापड़ है, पेरू का रहेगा, इमली है।
ये वाला ये
हाँ, आंवले में आपको अलग अलग फ्लेवर्स में मिल जाएंगे, हनी आंवला, जीरा आंवला, मसाला आंवला।
अच्छा, हा काही जिरा आवला आहे ते. अ,
एंड आपको थोड़ा चटपटे में हनी आंवला ऐसा मिल जाएगा, सौंफ में इमली का,
तुम्हाला थोडं चटपटी पाहिजे असेल तर कोणचं वाला बोले?
मैंगो का भी आ जाएगा, मसाला मैंगो, जीरा मैंगो, इमली का इमली आ जाएगा।
इमलीचा आचार आहे इथे.
और खाना खाने के बाद खाने के लिए ऐसा सौंफ में अच्छा आ जाएगा, रोस्टेड सौंफ में।
आणि जर तुम्ही जेवण झाल्यानंतर तुम्हाला इथे सोपसुद्धा भेटेल दादांच्याकडे, दादांच्या शॉपवर. आणि
और एक्सपेंसिव में ऐसा थोड़ा मुखवास में रनिंग आइटम में थोड़ा पान मसाला आ जाएगा, कलकत्ता पान, बनारसी पान, जयपुरी पान।
अच्छा गाईज, इथे कलकत्ता पान मसाला तुम्ही बघू शकता, खूप छान प्रकारचा वाससुद्धा सुटलेला आहे. <laughs> आणि हे काय आहे इसमें?
जेली है, मिक्स फ्रूट जेली है,
हां, इथे मिक्स फ्रूट जेली तुम्हाला घ्यायला भेटेल. आणि इथे मला हे काय स्ट्रॉबेरी चॉकलेटसुद्धा इथे तुम्हाला खायला भेटतील.
स्ट्रॉबेरी चॉकलेट है।
पोरांच्या तोंडाला पाणी सुटलं आहे, बघू शकता. धन्यवाद दादा, आपने बहुत अच्छा माहिती दिया, आपके दुकान के बारे में इन्फॉर्मेशन दिया.
Thank you.
तर गाईज, इथे बर्गर पिझ्झाचं शॉप आहे आणि शाहू अजून गँग आली आहे गाईज तुम्हाला बघण्यासाठी.
तर गाईज, आपल्या कुणबी महोत्सवाची तारीख ही सहा तारीख आहे आणि सहा तारखेपासून आपला कुणबी महोत्सव चालू होणार आहे. कारण अजून दुकानात चालू आहेत आणि दादाने आम्हाला सांगितलं आहे की सहा तारखेपासून आपली आपला कुणबी महोत्सव हा चालू होणार आहे. येथे बघू शकता, येथे खूप मोठ्या प्रमा येथे मोठ्या प्रमाणात असे पाळणेसुद्धा आलेले आहेत गाईज आणि येथे दुकानं पण आलेले आहेत.
Welcome to Asangaon guys.
दोन दिवस टाईम आहे अजून आणि तयारी आहे आपली चालू चालूच आहे सर्वांची. आणि ते आता इनका क्या चालू है इधर?
फायटिंग भाऊ बहीण फायटिंग.
फायटिंग चालू आहे दोघांची गाईज. हा बघा गाईज, खूप मोठा असा पाळणा, यामध्ये जरूर नक्की बसायला या. बाबो, स्टंट आहे का काय रे याचा?
काय नाही ते येड्या. या बघा, बॅट काका, बॅट.
इथे काय? अरे बापरे, इथे मूळ खूप मोठ्या प्रमाणात स्टॉल आहेत गाईज, बघू शकता आतमध्ये. एकदम अंडर कव्हरेज दाखवत आहे तुम्हाला मी. दादा, कसे आहे हो बताओ? मीरा रोड. अच्छा, दादा मीरा रोडवरून आले आहेत आणि त्यांचं इथे शॉप आहे प्ले टू विन. खूप मोठ्या प्रमाणात बॅटरीसुद्धा आलेले आहेत आणि एकदा महोत्सव चालू झाला का तुम्हाला हे शॉप बघायलाच मिळतील. तर सहा तारखेला नक्की विजिट करा आपल्या कुणबी महोत्सव दोन हजार सव्वीसला. तर गाईज, हा व्लॉग येथे संपवतो, कारण आता इथे जास्त दाखवण्यासारखं काहीच नाही आहे. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जेव्हा कुणबी महोत्सव चालू होईल तेव्हा मी नक्की येईल आणि तुम्हाला दाखवेल की महोत्सव कशा प्रकारे भरला आहे. तर सर्वांचा आपण बाय बाय घेऊ आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला, मोठा हादसा झालेला आहे गाईज ग्राउंडमध्ये, चैनच पडलेली आहे सायकलची.
हाय दोस्तों, हम लोग है इधर के यूट्यूबर्स, छोटे वाले. हम लोग भी यूट्यूब बनाते हैं.
गाईज, ह्यो ह्यो मोठा गिरीश का गाणं सुनेगा. तर गाईज, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय मित्रांनो.